शेतकरी मित्रांनो, ह्या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी तर त्यांचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, हा मे महिना म्हणजे पाण्याची टंचाई आणि ज्या ज्या शेतकऱ्यांकडं अगदी दिवसाला 2-2 तास का होईना पाणी उपलब्ध आहे आणि काही शेतकऱ्यांची शेतजमीन नदीच्या कडेला आहे, त्यांच्याकडे जास्त पाणी उपलब्ध आहे, तर मिनिमम 10 गुंठ्यापासून 1 ते 2 एकर क्षेत्रावर आता मी तुम्हाला जवळपास 5 ते 10 प्रकारची पिकं सांगतोय. यापैकी कोणत्याही एका पिकाची लागवड करा, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा आणि तेजीत बाजारभाव 100% मिळवा. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या मे महिन्यामध्ये उन्हाचं टेम्परेचर जास्त प्रमाणे पिकं ही डेव्हलप करायला प्रॉब्लेम जास्त प्रमाणे येतो. मग ही पिकांची लागवड करतेवेळी नियोजन करायचं कसं आणि ह्या पिकांना काही फवारण्या वगैरे असतील यांचं देखील नियोजन मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण तत्पूर्वी ही आपण पिकं जाणून घेऊया, नेमकी मे महिन्यामध्ये कोणत्या पिकांची लागवड करावी. तर पहिलं महत्त्वाचं पीक तुम्हाला सांगतोय, तर ते म्हणजे आपल्याला झेंडू या पिकाची लागवड करायची आहे. हो शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाची लागवड करतेवेळी एकतर आपण येलोमध्ये ऑरेंजमध्ये या दोन प्रकारच्या झेंडूमध्ये आपण लागवड करू शकतो. पण झेंडू पिकाची लागवड करतेवेळी आता व्हरायट्या निवडायच्या तरी कोणत्या, तर प्राईम ऑरेंज असेल, अष्टगंधा असेल, येलोमध्ये अंबर येलो असेल, त्याचबरोबर अप्सरा येलो असेल, यांसारख्या विविध झेंडूच्या व्हरायटी आहेत ना, यांची आपण लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन आणि बाजारभाव निश्चित स्वरूपात ह्या मे महिन्यात लागवड केल्यानंतर पुढे जाऊन मिळू शकतो. झेंडू पिकाची संपूर्ण माहिती milind bhor YouTube चॅनलवर तुम्हाला नक्की बघायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर दुसरं महत्त्वाचं पीक सांगतोय, तर ते म्हणजे टोमॅटो या पिकाची लागवड करायची. हो शेतकरी मित्रांनो, झालंय काय, उन्हाची हीट जास्त प्रमाणे आहे आणि टोमॅटो पीक जमवायला खूप मेहनत अशी लागणार आहे, कारण कर्लिंगचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणे आहे. इथून मागे ज्या काही शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली आहे त्यांना नॉर्मल प्रमाणात ही अडचण प्रॉब्लेम आलेला आहे. त्यामुळं आता तुम्ही जर टोमॅटोची लागवड करत असाल, पुढे जाऊन पावसाळा येतो आणि या दोन्ही समतोल वातावरणामध्ये निश्चित स्वरूपात टोमॅटोचं भरघोस उत्पादन मिळून मिनिमम 1000 रुपये ते 1500 रुपये कॅरेट का होईना तुम्हाला पैसे झालेले बघायला मिळणार आहे. पण टोमॅटोच्या व्हरायट्या निवडतेवेळी साहू असेल, त्याचबरोबर कीर्तिमान असेल, बाहू असेल, मेघदूत असेल, विरांग असेल आणि 6242 यांसारख्या विविध व्हरायटी आहेत ना, यांची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. आणि टोमॅटोचं भरघोस असं उत्पादन मिनिमम 10 तोड्यापासून तर 20 तोड्यांपर्यंत उत्पादन काढायचं आहे. 1000 रुपयापासून तर 1500 रुपये कॅरेटपर्यंत निश्चित स्वरूपात तुम्हाला बाजारभाव मिळणार, पण त्यासाठी योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. टोमॅटोची आपण आता संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय. आळवणीची माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला लवकरच ही बघायला मिळेल, कारण त्या व्हिडिओ आपण बनवलेला आहे, चॅनलला व्हिजिट द्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर लक्षात घ्या, आपण चवळी या पिकाची लागवड करू शकतो. व शेतकरी मित्रांनो, चवळी वेलवर्गीय पीक आहे आणि चवळीला मिनिमम बाजारभाव 30 रुपये किलोपर्यंत झालेला आपल्याला निश्चित स्वरूपात बघायला मिळतो. दिवसाआड तोडायचे, दररोज तोडायचं आहे आणि ह्या चवळीला मार्केट हे अतिशय जबरदस्त आणि तेजीतच राहतो, त्यामुळे निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे पैसे आरामशीर होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे आपल्याला गवार या पिकाची लागवड करायची. थोडंसं किचकट, तोडणीला देखील किचकट पीक आहे, पण घरच्या घरी का होईना तुम्ही 10 गुंठे ही चवळी करत गवार पीक करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्हाला फायदा होणार आहे. गवार पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्या नीलम 61 असेल, मंगलम 45 असेल, सरपंच सीडची 201 ही जी काही व्हरायटी आहे तर याची आपण लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे आपल्याला फ्लावर या पिकाची लागवड करायची आहे. व शेतकरी मित्रांनो, फ्लावर पिकाची लागवड करतेवेळी 60 ते 70 दिवसामध्ये निघणाऱ्या जबरदस्त व्हरायट्या यांची आपल्याला लागवड करायची आहे. टेट्रस असेल, 1522 असेल, यांसारख्या विविध ज्या फ्लावरच्या व्हरायट्या असतील ना, यांची आपल्याला लागवड करायची आहे. मिनिमम 20 रुपये किलोला जरी बाजारभाव मिळाला गड्ड्याला तरी निश्चित स्वरूपात शेतकरी मिनिमम लाख ते 2 लाख रुपये आरामशीर कमावणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक, तर ते पीक म्हणजे वांगी या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, वांगी पिकाची लागवड करते वेळी व्हरायटी तुम्हाला सांगायची झाल्या, पंचगंगा असेल, पंचगंगा काटेरी असेल, भरताचं वांगा असेल, चिवचिव वांगा असेल, ज्या तुमच्या भागामध्ये जवळील नर्सरीमध्ये रोपं उपलब्ध असतील ही रोपं घ्या, यांची लागवड करा. शेंडा अळीला, खोड अळीला हे जपा आणि भरघोस असं उत्पादन आणि मिनिमम 20 ते 30 रुपये किलोला बाजार मिळाला तरी शेतकऱ्याचे हमखास पैसे होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, 30 ते 35 आणि 40 दिवसामध्ये चालू होणारं पीक सांगतोय. हे पीक म्हणजे काकडी या पिकाची लागवड करायची. हो शेतकरी मित्रांनो, काकडी या पिकाची आपल्याला लागवड करतेवेळी तारकाठी मांडव किंवा भुईटी काकडी दोन प्रकारामध्ये करू शकतो. नाझी असेल, प्रभू असेल, ह्या काकडीच्या व्हरायटी आहेत ना, यांची आपल्याला लागवड करायची आहे.
भरघोस उत्पादन मिळवायचं आहे, दिवसाआड तोडा करायचा आहे आणि मिनिमम बाजारभाव 20 रुपये जरी काकडीला मिळाला, शेतकरी आपला 10 गुंठे ते 1 एकरामध्ये लाख ते 2 लाख रुपये आरामशीर कमवणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे कोथिंबीर या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, सुट्टं पोत्यातलं बियाणं घ्या किंवा पॅकिंगमधलं बियाणं घ्या आणि 30 ते 35 आणि 40 दिवसामध्ये मालामाल व्हा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर मेथी या पिकाची लागवड करायची. लाल कोरचं बियाणं निवडायचं आहे, याची आपल्याला लागवड पेरणी करणं गरजेचं आहे. 21 दिवसामध्ये मेथी उपटणीला येते आणि शेतकऱ्याला मिनिमम 1 ते 2 लाख रुपये एकरी आरामशीर उत्पादन आणि उत्पन्न झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता भरपूर शेतकरी म्हणतील तुम्ही फक्त पिकं सांगितलेले बाजारभाव सांगताय, पण ही पिकं पिकवायची कशी? पाटपाण्यावर करा, रेन पाईपाचा वापर करा, स्प्रिंकलरचा वापर करा. काही पिकांची लागवड करतेवेळी बेड, ड्रीप, मल्चिंग याचा वापर करायचा आहे आणि उन्हाची हीट रोखण्यासाठी स्प्रिंकलर, रेन पाईपाचा वापर करायचा आहे. तसेच दर 15 दिवसातून एकदा, 8 दिवसातून एकदा नीम ऑइल, रोगार असेल याची फवारणी करायची. थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, लाल कोळी यांच्यावर तुम्ही 100% जर नियंत्रण मिळवत असाल, निश्चित स्वरूपात ह्या सर्व पिकांमधून तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि तेजीत बाजारभाव मिळालेला निश्चित स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.